की एक वाटलं मला काय म्हणजे हे वर्णन कसं करावं, याला काय म्हणावं, कोणत्या जन्माचं भाग्य आपलं उदयाला आलेलं आहे, किती अफाट अशा प्रकारचे किती मी मला असं वाटतं डोंगराच्या डोंगरा एवढे आपण पुण्य केले असावे, अथांग अशा प्रकारचे पुण्याचे डोंगर आपण भरले असावे आणि त्याचं फळ म्हणून आपल्याला काय झालेलं आहे, हे ज्ञानेश्वरीसारखा अगाध ग्रंथ म्हणून आपण सांगितलं होतं, विठ्ठलासारखं पंढरीसारखं क्षेत्र नाही, विठ्ठलासारखं दैवत नाही, ज्ञानेश्वर महाराजांसारखे संत नाही आणि ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ नाही आणि श्रीपाद बाबांसारखे सुद्धा श्रीगुरू नाही. हे तंतोतंत आहे नाही का. आणि म्हणून ज्ञानेश्वर योग्यांचा राजा, ज्ञानियांचा राजा गुरु महाराज म्हणती ज्ञानदेव तुम्हा ऐसे, मज पामरा हे काय थोरपण पायीची वाहन पायीवर. या संतांचं वर्णन कसं करावं, ज्ञानेश्वर महाराजांचं वर्णन कसं करावं. ज्ञानेश्वर महाराज एवढे किती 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 मोठे होते, कोटी सूर्यसुद्धा त्यांच्यापुढं फिके होते, त्रिभुवनातील देवदेवतासुद्धा त्यांच्यापुढे अगदी तुच्छ होते नाही का. आणि अशाच प्रकारे ते ज्ञानेश्वर महाराज यांनी जी ज्ञानेश्वरी सांगितली की वाचता वाचता काय होतं, तो जीव हा साक्षात काय करत होता, ब्रह्मस्वरूपाला सारखं ब्रह्मस्वरूपाच्या आलिंगन देत होता, ब्रह्मस्वरूपाशी एकरूप होत होता. जसं समुद्रामध्ये लाटा जशा खेळाव्यात तसा हा जीव त्या ब्रह्मस्वरूपाशी आनंदाचे खेळ खेळत होता नाही का. आणि म्हणून किती मोठं भाग्य, या भाग्याचं वर्णन काय करावं. आणि मला तर असं वाटतं की हे खरं जर पाहिलं ना तर मूर्ख माणसं संसारात पडतात, मूर्ख माणसं मोठेपणाच्या आहारी जातात. आणि ज्याला खरंच जर समजा कोट्या म्हणजे आयुष्याचं सार्थक करायचं असेल त्यानं भक्त व्हावं, सर्व टाकून द्यावं, भगवंताला अनंत भावानं शरण जावं. ते भगवंताचं आश्चर्यकारक, अतिशय प्रेमळ, अतिशय समर्थ अशा प्रकारचं जे भगवंताचं दिव्य भव्य स्वरूप ते डोळ्यांनी पाहावं, अंतःकरणात साठवावं, यासाठी जगावं, यासाठी आपलं सगळं आयुष्य घालावं आणि यामध्येच आपलं काय करावं, समर्पण आपल्या जीवाचं करावं. आणि जर विचार जर केला तर पहा, हे ओव्या वाचताना सगळ्या ओव्या सुंदर, अगदी सोप्या, अगदी सोप्या, अगदी सोप्या. आणि हे आम्हाला ज्ञानेश्वरी कळत नाही, पारायण व ओव्या पारायण करताना ओव्या वाचताना अर्थ कळत नाही, हे म्हणणं व्यर्थ आहे. इतक्या सोप्या ओव्या आहेत, इतक्या आशयपूर्ण आहेत, इतक्या सुंदर आहेत, इतकं ज्ञान आणि ज्ञान भक्तीनं भरलेले आहे, अगदी सहज कळतात.
मला असं वाटायला लागलं की दररोज आपण काय करू, सगळं बाजूला ठेवावं आणि रोज हेच पारायण करावं, नाही का. आणि सगळा दिवस याच्यामध्येच घालवा, सगळा संसार टाकून द्यावं, घरदार टाकून द्यावं, नाही का. इतुलीने संसार द्यावे ते लोदक, हे विश्वरूप पहावे, नाही का. आणि इतुलीने संसार द्यावे ते लोदक, तो संसार टाकून द्यावं, घरदार टाकून द्यावं, माया ममता टाकून द्यावी आणि भगवंताचं काय करावं तर हे स्वरूप भगवंताची भक्ती अखंड असं चिंतन करावं. तर म्हणून आता हा अध्याय आपण एवढा वाचला, अर्धा वाचला, तर किती ज्ञान प्रचूर, किती साक्षात भगवंतच आपल्या पुढं उभा होता. साक्षात भगवंतच ज्ञानाचे, भक्तीचे, आनंदाचे, स्वरूपाचे खेळ खेळत होता असं वाटत होतं. आणि असं अंतःकरण धावत होतं, धावत होतं त्या भगवंताकडे जाण्यासाठी, नाही का. आणि म्हणून पहा आता इथं की भगवंतांनी सांगितलं हे आता अर्जुन निमित्त एक विचार करायचा आहे आधी. तर आपण हे जर समजून जर घ्यायचं असेल तर इथं आपण काय करायचं आहे, अर्जुन कोणी एक होता, भगवान श्रीकृष्ण कोणी एक दुसरे होते आणि विश्वरूपाचं जे वर्णन केलेलं आहे, भगवंतांनी जी कृपा केलेली आहे ते काय तिसरं होतं, असे हे टाकून द्यायचं आहे, असे हे टाकून द्यायचं आहे. तर माझ्या हृदयस्थ परमात्मा तोच श्री भगवान श्रीकृष्ण आहे आणि साक्षात मी जो आहे तर तोच मी साक्षात अर्जुन आहे. आणि मी जे भगवंताचं चिंतन करीत आहे आणि भगवंत जे माझ्यावर कृपा करीत आहे तर तोच भगवंताने अर्जुनाला केलेला बोध आहे, नाही का. आणि म्हणून सांडी मूर्खपण, आपण आता मोह टाकायचा, अहंकार टाकायचा, मानपान टाकायचे, संसाराच्या इच्छा वासना अहंकार टाकून द्यायचं आहे आणि अतिशय दृढ प्रयत्नानं भगवंताचे चरण धरायचं आहे. भगवंताने अर्जुनाला हे विश्वरूप दाखवलं, हे विश्वरूप दाखवलं आणि कसं का म्हणजे जणू काही भगवंताने अर्जुनावर किती कृपा केली. अमृताचा देव पाऊस पाडीत होती. देवाने काय केलं होतं, अमृताचा पाऊस सारखा पृथ्वी त्या अमृताच्या पावसानं गच्च भरून गेली होती, नद्या नाले गच्च भरले होते आणि तुफान अशा प्रकारच्या दुथडी भरून नद्या अमृताने वाहत होत्या. जणू काही त्या कामधेनूने काय केली होती, आपली कामधेनूची जी वासरं आहेत ती जणू काही अर्जुनाशी खेळायला आलेली होती, नाही का. आणि जगातली सगळी वैभव, सगळी सुख ही तिथं प्राप्त झाली होती. भगवंत अर्जुनाला श्री हे गीता सांगत होते, ज्ञान सांगत होते, विश्वरूप दाखवत होते, तेव्हा सगळ्या देवदेवता आनंदाने बेहोश होऊन त्या ठिकाणी प्रगट झालेले होते आणि सगळं आनंदाचं वारं वाहत होतं. आणि भगवंताने अर्जुनावर काय केली होती? प्रचंड कृपा केली होती आणि म्हणून त्या कृपेचं फळ होतं. म्हणून देव सांगतात, हे विश्वात्मक रूपडे आम्ही दाविले तुझ पुढे, ते शंभूही परी न जोडे तपे करिता. भगवान शंकरांनी हजारो वर्ष तपश्चर्या केली, परंतु हे विश्वात्मक रूपडं आम्ही त्याला दाखवलं नाही. आणि म्हणून अजूनही काय म्हणतात पहा की ही परी विश्वरूपासारखे स्वप्नीही कोणी न देखी, ते प्रत्यक्ष तुला सुखे देखील. अरे हे विश्वात्मक हे तुला विश्वरूप दाखवलं. भगवंतांनी अर्जुनाला विश्वरूप दाखवलं, हे डोक्यातून काढून टाका. जणू काय श्री भगवंत श्रीकृष्णच परमात्मा आहे आणि मीच तो अर्जुन आहे आणि देवच मला काय करत आहे, विश्वात्मक हे विश्वरूप मला दाखवत आहेत, त्या ज्ञानाचं वर्णन करीत आहे आणि मीच हे सगळं आनंद भोगीत आहे, अशा प्रकारचं. आणि म्हणून हे विश्वात्मक आता इथं काय सांगितलं, या विश्वरूपासारखे स्वप्ने कोणी न देखे, स्वप्नातसुद्धा कोणी पाहणार नाही. या विश्वरूपा आजपर्यंत हजारो युग आली आणि गेली, हजार कल्प आले आणि गेले. भगवान शंकरासारखे ज्यांनी आज सगळं आयुष्य स्मशानामध्ये वास्तव्य केलं, भगवान चिंतनासाठी फक्त काय केलं, अंगवस्त्रसुद्धा धारण केलं नाही, फक्त लंगोटी सेवन केली आणि स्मशानामध्ये वास केला. पार्वतीला सुद्धा दूर लोटलं, तर त्या भगवान शंकरांना सुद्धा ह्या आज अशा प्रकारचा लाभ झाला नाही. आणि हे विश्वात्मक हे जे विश्वरूप जे आहे, तर हे आतापर्यंत कोणी स्वप्नातसुद्धा आणलं नसेल, तर प्रत्यक्ष भगवंतांनी काय केलं, हे अर्जुनाला दाखवलं. आणि का अर्जुन अनन्य भक्त होता. अर्जुनाने सगळं अंतःकरण काय केलं होतं, अंतःकरणाचं भस्म करून टाकलं होतं, अहंकाराचं भस्म करून टाकलं होतं, इच्छा वासना काय केलं होतं, त्या देशधुडीला मिळवलं होता. तो काम आणि तो क्रोध काय केला होता, चुरडा त्यांचा केलेला होता. आणि केवळ फक्त भगवत प्रेम, शुद्ध अंतःकरण एवढं होतं आणि म्हणून अर्जुनाला प्राप्त झालं. आता दुसरी गोष्ट अशी की अर्जुन जेव्हा ते विश्वरूप पाहत होता तेव्हा ते भगवंताचं अकराळ विक्राळ स्वरूप पाहून अर्जुन भयंकर घाबरला. अर्जुनाने साक्षात पाहत होता हा भगवंत म्हणजे काय आहे, महाभयंकर अशा प्रकारचा हा महाभयंकर पेटलेला, पृथ्वीपासून तर आकाशाला भिडलेला आणि सगळ्या जगाला होरपळून टाकणारा, जाळून टाकणारा, प्रचंड दाह करणारा आणि सगळा जग हाय हाय करून रडत आहे, धाय मोकून रडत आहे, अशा सगळ्या जगाला काय करीत आहेत, सगळ्या जगाचा दाह करणारा अशा प्रकारचा पेटलेला वनवास आहे.
हे एक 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 डोंगर म्हणजे काय आहे? भगवंताच्या कराळ दाढा आहे. आणि श्री भगवंत काय करीत आहेत? या सगळ्या जगाला कचा कचा खाऊन तोंडामध्ये घालून आपल्यामध्ये हकलत आहेत. आणि सगळं जग नाही का, प्रत्येक ह्या भगवंताच्या सगळे जग धावत येत होतं. जसं समुद्रामध्ये काय व्हावं, त्या नदीमध्ये काय जे पडलेली काय माणसं असतील, पशु असतील, पक्षी असतील, ते पुराभर वाहून जावेत आणि शेवटी समुद्रामध्ये शिरावेत, तसे हे सगळं विश्व, सगळे कौरव आणि सगळेच जे जग, ह्या जगातली सगळी माणसं, सगळे पशुपक्षी, जेवढे जेवढं काही जग आहे ते भगवंताच्या 11 विक्राळ मुखामध्ये हाय मोकळून प्रवेश करीत होतो. आणि भगवंत अतिशय क्रूरपणे भगवंताच्या क्रूर दाढा काय करत होत्या, या विश्वरूपाचा घोट घेण्यासाठी सरसावल्या होत्या. भगवंताची जी जीभ आहे सापासारखी ह्या भक्ष्यांचा यांना भक्ष्य करण्यासाठी चुटचुट चुटचुट भगवंताची जीभ करीत होती. अशा प्रकारचं हे विक्राळ रूप पाहिलं आणि अर्जुन घाबरून गेला. म्हटला, देवा अरे मी तुला म्हणजे प्रेमानं काय केलं, विश्वरूपाचं दर्शन तुला विनंती केली, तर ते प्रेम बाजूलाच राहिलं, कृपा बाजूलाच राहिली, पण तू हे भलतंच दिलं आणि मला आता पश्चाताप होत आहे. कुणी मला अशा प्रकारची बुद्धी झाली आणि मी तुला प्रार्थना केली, या जगाच्या विनाशाला मीच कारणीभूत झालो आणि हे सगळं जग मी आता पाहत आहे, हे सगळं जग धडधडीत जळत आहे, हे सगळं जगाचा तू भस्म करून टाकीत आहे. जसं सापानं बेडकाला गिळावं तसं तू ह्या जगाला भक्ष्य करीत आहे, नाही का. जसा काय करावं, चेंदामेंदा करावा एखाद्या हातोडीनं एखाद्या काही पदार्थांचा चेंदामेंदा करावा, तसं तू या सगळ्या जगाचा चेंदामेंदा करीत आहे. आणि तुझे हे भयानक रूप पाहून आता मला तर काय माझी गात्र शिथिल झालेली आहे, मला भयंकर भीती वाटत आहे आणि मग सगळा देह माझा लटपट लटपट कापत आहे आणि आता मी जगतो किंवा नाही अशा प्रकारची मला स्थिती झालेली आहे आणि ह्या वणव्यातून बाहेर कसं पडावं अशा प्रकारची स्थिती झालेली आहे. तेव्हा आता मग देवाने अर्जुनाला सांगितलं, अर्जुना आणि देवा हे तू मी तुला म्हटलं विश्वरूप दाखव आणि तू विश्वरूप तर सोडून दिलं, परंतु साक्षात मला तू जगाचा प्रलयकाळ दाखवित आहे. काय दाखवित आहे? सगळं जग प्रलय काळामध्ये प्रलयकाळ निर्माण झालेला आहे आणि सगळ्या जगाचा नाश मला पाहण्याची वेळ, दुर्दैवी वेळ माझ्यावर आलेली आहे. जसं आपल्या प्रेमळ पुत्रांचा, आपल्या कुटुंबियांचा मृत्यू आपल्या डोळ्यांनी पाहावा, आपल्याच हातानं त्यांचे प्रेत जळताना पाहावीत, तर तशा प्रकारचं हे देवा, हे मला दृश्य मला पाहावं लागत आहे, नाही का? तेव्हा भगवंत आणि हे अवेळी हे काय सुचलं तुला? भलत्याच वेळेला जगाचा नाश, मी तुला विचारलं काय आणि तू तर जगाचा नाश करीत आहेस. सगळ्या जगाला तू जाळून भस्मसात करीत आहे. सगळ्या ते सुष्ट असो, दुष्ट असो, सज्जन असो, दुर्जन असो, पशु असो, पक्षी असो, राक्षस असो, माणसं असो, तर सगळ्यांना तू काय करीत आहे? करा करा चावून काय करीत आहे? जसं त्या लांडग्यानं शेळीला तोडून खावं, वाघानं बकरीला खावं, घोट घ्यावा तिचा, तशा प्रकारे हे देवा तू विश्वाचा घोट घेत आहेस. आणि हे भलत्याच वेळेला काय? तर तेव्हा मग आता देवाने अर्जुनाला सांगितलं, अर्जुना तू शांत हो. तर हे जे मी तुला दाखवित आहे यातून तुम्ही पांडव सुटणार आहात. तुम्ही पांडव काय होणार आहात? सुटणार आहात. मी फक्त हे जे जग आहे हे जग तुला मी ह्या जगाचा कसा ग्रास करतो, तर मी कोण आहे तो तू विचारलं तर मी साक्षात काळ आहेस, मी साक्षात मृत्यू आहे, मी साक्षात यम आहे आणि अत्यंत क्रूर रूप हेच माझं या वेळेला स्वरूप आहे. आणि म्हणून माझ्या ठिकाणी आणि मग अर्जुनाची इच्छा झाली भगवंताचं हे क्रूर भयानक भयंकर हे स्वरूप पाहण्याऐवजी आपण भगवंताचं शांत दिव्य प्रेमळ असं ते आनंददायक रूप भगवंताचं पाहावं, अशा प्रकारची अर्जुनाला इच्छा झाली. आणि तेव्हा देवाने अर्जुनाला सांगितलं, अर्जुना तू युद्धाची काळजी करू नकोस, तू ह्या कौरवांचा भीती तू धरू नकोस. भीष्मार्जुनासारखे भीष्मार्जुन जे आहेत, कर्ण जे आहेत, भीष्माचार्य आहेत, यांना कसं मारावं त्याची चिंता करू नको. हे सगळं युद्ध मीच करणार आहे, सगळा कौरव दुष्टांचा नाश मीच करणार आहे. तू फक्त निमित्त मात्र हो आणि ह्या यशाचा मानकरी तू हो. आणि आता तर अशा प्रकारचं तर देवाने सांगितलं अर्जुना. आणि म्हणून आता ह्या जगाचा नाश, नाशाचीही वेळ नाही, यथाकाळी असाच नाश होणार आहे, पण पुढे जे होणार आहे मी तुला आत्ताच दाखवलं. 100 वर्षांनी 1000 वर्षांनी जो जगाचा प्रलयकाळ होईल, सगळ्या जगाचा जो ग्रास मी घेईल तर तो कसा ग्रास सगळ्या जगाचा घेणार आहे हे मी तुला आत्ता दाखवलं. जेव्हा वेळ येईल तेव्हा मी हे करणार आहे, परंतु तुला फक्त दाखवले. आणि म्हणून भगवंतांनी अर्जुनाला काय केलं तर आपलं जे निर्गुण निराकार अशा प्रकारचं जे व्यापक सर्व सामर्थ्यसंपन्न असं जे आपलं जे निर्गुण निराकार रूप आहे ते, आणि भगवंत आपलं जे विश्व आहे तर आपलं निर्गुण निराकार स्वरूप आणि हे जे विश्वरूप हे निर्गुण निराकार भगवंताचं दिव्य स्वरूप, भगवंताचं आत्मस्वरूप आणि ह्या आत्मस्वरूपालाच या आत्मस्वरूपानंच धारण केलेलं हे विश्व, व्यापक विश्व हेच भगवंतांनी धारण केलेलं, हे दोन्ही कशी एक आहेत हे अर्जुनाने विश्वास त्याच्या रूपानं दाखवलेलं आहे. आणि म्हणून आज देव म्हणतात, अर्जुना तू किती वेडा आहेस, अरे जी मी कोणालाच दाखवत नाही ते तुला दाखवलं आहे. जे किती जर पुण्य केलं तरी पण हे कोणाला पाहायला मिळत नाही. आणि तू माझा अत्यंत लाडका आहेस, अनन्य भक्त आहेस, माझा जीव तुझ्यासाठी सारखा काय करत आहे तर तुझ्यासाठी मी इच्छा करीत आहे आणि म्हणून मी तुला दाखवलं. तर तू काय कर, तर याचा आदर कर, याचा आदर कर. आणि तर मग जर तुला हे माझं रूप आणि हेच माझं रूप तू काय कर, ह्याच माझ्या विश्वरूपाला हेच तुला श्रेयस्कर आहे, हेच कल्याणदायी आहे आणि हेच माझे सत्यस्वरूप आहे, म्हणून तू याचा आविर करू नकोस आणि हे विश्वरूपच तुझं कल्याण करणार आहे. आणि आता जेव्हा जेव्हा तुला इच्छा होईल तेव्हा तेव्हा अनन्य आता विश्वरूप दाखवलं आणि आता भगवंत भक्तीचं महात्म्य सांगत आहे. आणि म्हणून अनन्य भक्ती नाही का अर्जुना, काय अनन्य भक्तीनंच तुला माझ्या ठिकाणी येता येईल किंवा ज्यांना ज्यांना वाटत असेल माझी प्राप्ती व्हावी आणि ह्या अपार वैभवाचं धनी व्हावं, तर तेव्हा त्यांना अनन्य भक्तीनं या विश्वरूपाची प्राप्ती होईल, माझ्या स्वरूपाची प्राप्ती होईल. आणि म्हणून त्यांनी काय करावं तर त्या भक्तीचा प्रयत्न करावा आणि तीच भक्ती भगवंत 12व्या अध्यायात सांगतो.